संपदा मुंडेचा जी आत्महत्या आहे ती आत्ताच आमच्या भाऊसाहेब भाऊंनी सांगितल्याप्रमाणे ती आत्महत्या नसून हत्याच आहे. आणि ताईंनी जे चाकणकरांचा विषय काढला, चाकणकर ह्या महिला आयोगाच्या अध्यक्ष आहे आणि महिला आयोग स्थापन करण्याची जी खरे उद्देश असतो तो महिलांचं संरक्षण करणं, महिलांचं हितरक्षण करणं हा मेन उद्देश महिला आयोगाचा असतो. परंतु चाकणकर ताईंनी ज्यावेळेस त्यांनी सांगितलं ते सांगत असताना त्यांना कदाचित भान त्या विसरले असताना की मॉडेस्टी ऑफ वुमेन्स जे आहे ते तुम्ही शिकल्या का नाही, असं माझं चाकणकरांना या निमित्ताने जाहीर आव्हान आहे. तुम्ही एखाद्या महिलेची आबरू रस्त्यावर टांगण्याची गोष्टी करतात, तुम्ही काय मोबाईलची चॅटिंग बघितली, तुम्ही त्या चॅटिंग मधलं जे बघितलंय तुम्हाला नंतर मोबाईल काढून काही चॅट केलं जाऊ शकत नाही का? त्याच्यामध्ये तुम्ही या पद्धतीने महिला आयोगाच्या अध्यक्षांनी बोलणं हे अतिशय दुर्दैवी आहे. मी तुमच्या माध्यमातून सांगतो की महिला आयोगाच्या अध्यक्षांनी पहिला राजीनामा यात दिला पाहिजे. दुसरी गोष्ट, ज्या डीवायएसपी ला आणि PSI ला आणि त्यांना सगळ्याला संपदाताईने यापूर्वी सुद्धा त्याच्याबद्दल सांगितलं होतं की माझ्यावर असा त्रास होतोय, का तुम्ही कारवाई केली नाही? या राज्यात कायदा सुव्यवस्था राहिली का नाही राहिली? जर तुमच्या आई बहिणी, आपल्या आई बहिणी जर सुरक्षित नसतील तर कसं कायद्याचं रक्षण होईल? आज मला या निमित्ताने माध्यमाच्या माध्यमातून सांगतो, संपदा मुंडे ही बहीण आपली सगळ्याची जरी गेली असेल तर प्रत्येक घरामध्ये आई बहीण आहे. लोकांमध्ये आज भीती निर्माण झाली, आपल्या लेकराला ज्याला पोटच्या गोळ्याप्रमाणे सांभाळलं शिकलो त्याला नोकरीला बाहेर पाठवायचं का नाही पाठवायचं, अशी असुरक्षितता निर्माण झाली. म्हणून या राज्याच्या गृहमंत्र्याला म्हणजेच या राज्याच्या मुख्यमंत्री महोदय फडणवीस साहेबाला माझं म्हणणं आहे की या राज्यामधले कायदा सुव्यवस्था बघा. भर दिवसा एका तरुण मुलीला हातावर लिहून आत्महत्या करावी लागते, ज्यामध्ये तुमच्या पोलीस प्रशासनाला आधी सांगितलं होतं, त्याची कल्पना दिली होती, तरी सुद्धा का कारवाई केली नाही? आणि जर दुर्दैवाने याच्यामध्ये भाऊसाहेबांनी आमच्या सांगितल्याप्रमाणे सीबीआय मार्फत चौकशी करून लवकरात लवकर दोषीवर कारवाई करा, नसता जनता रस्त्यावर उतरेल. आज इथं सगळ्या समाजाचे आणि सगळ्या डॉक्टर वकील सगळे मंडळी आहेत. विशेष करून मी वंजारी समाजाचा मराठवाड्याचा समाज सेवा संघाचा अध्यक्ष म्हणून सांगतो की आमच्या भगिनीवर जो अन्याय झाला त्याला जर तुम्ही दाबण्याचा प्रयत्न केला, कोण एक नालायक माजी खासदार तो कुठं पोस्टमार्टम रिपोर्ट बदलासाठी दबाव आणतो, चाललय का या राज्यात? माझं देवेंद्रजी फडणवीस साहेब मुख्यमंत्र्याला आव्हान आहे की लवकरात लवकर फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये याचा निर्णय घेऊन त्यांना फासावर लटका, जी काही कायदा शिक्षा असेल ती करा, नसता तुम्ही गृहमंत्री पदाच्या लायकीचे नाहीत, तुम्ही राजीनामा द्या, असं आम्ही या निमित्ताने सांगतो.
साहेब, तुम्ही काय निवेदन दिलेलं आहे, काय इशारा दिलेला आहे, काय मागणी?
फलटण येथे डॉक्टर संपदा मुंडे यांची दुर्दैवी झालेली आत्महत्या या संदर्भात आम्ही आज जालन्यातील जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले की आत्महत्या नसून ही हत्या आहे आणि या हत्येमागं जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर तात्काळ कडक कारवाई करावी, CBI मार्फत या घटनेची चौकशी करावी. फलटण येथे सेवा बजावत असताना संपदा मुंडेचा हा दुर्दैवी अंत होतो आणि या प्रकरणामध्ये ज्यांचे ज्यांचे नावं पुढे आलेले त्यामध्ये बदने असेल PSI, घरमालक बनकर असेल आणि प्रभारी जे अधीक्षक होते धुमाळ यांच्यावर कठोर अशी कारवाई करावी. त्यांच्या अत्याचाराला कंटाळून संपदाने आत्महत्या केलेली आहे. पोलीस हे संरक्षण देण्यासाठी असतात, रक्षक असतात, जनतेचे रक्षक असतात आणि रक्षकच जर भक्षक बनत असेल आणि त्यातून ही जर आत्महत्या होत असेल तर पोलिसांवर विश्वास ठेवायचा कसा हा प्रश्न निर्माण झालेला आहे. म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामधून या घटनेचा तीव्र असा निषेध होत आहे. जालन्यातील आम्ही समस्त समाज बांधवांच्या वतीने या घटनेचा जाहीर निषेध करतो.
त्याच्यामुळे काही मदतीची पण जाहीर करावी अशा प्रकारची देखील मागणी होत आहे.
आज संपदा मुंडे यांचा जो दुर्दैवी आत्महत्या झाली त्याचं निवेदन देण्यासाठी आम्ही सगळे इथे जमलेलो आहोत. एक मुलगी जी गरीब कुटुंबातली वैद्यकीय अधिकारी होते, ती शिकते, 10 वर्ष शिकून 2 वर्षासाठी मेडिकल ऑफिसर म्हणून फलटणला जाते आणि तिथे ती काम करत असताना राजकीय दबाव किंवा पोलिसी जे पोलीस खातं आहे ते सुद्धा राजकीय दबावापोटी PM report बदलण्यासाठी तिच्यावर दबाव आणतात आणि त्या दबावापोटी ती आत्महत्या करते. आणि त्या आत्महत्येला जर तुम्ही दुसरं स्वरूप देत असेल, मी परवाच ऐकलं की रुपाली चाकणकर यांनी तो विषय डायव्हर्ट करायचा प्रयत्न केला. मला चाकणकर ताईला सांगणं आहे, तुम्ही एक महिला आहात, मी सुद्धा एक महिला आहे आणि जेव्हा आपल्या मुली शिकतात, एका अधिकारी पदापर्यंत पोहोचतात, तेव्हा त्यांना त्यांचं स्वातंत्र्य असते आणि त्यांच्या त्या स्वातंत्र्यावर न बोलता तुम्ही तिची आत्महत्या का झाली आणि कशी झाली याची चौकशी करायला लावायला पाहिजे होती. पक्ष कोणताही असो, पण तुम्ही महिला होतात आणि महिला म्हणून आज संपदा मुंडेच्या पाठीशी उभं राहायला पाहिजे होतं. मला जालन्याच्या पालकमंत्री म्हणून आमच्या भगिनी पंकजाताईला एकच सांगणं आहे की गृहमंत्री म्हणून आज मुख्यमंत्री काम बघतात आणि महिलेची सुरक्षा आज रडारावर आलेली आहे. प्रत्येक जर सुशिक्षित महिलांना असं करावं लागत असेल, जी पगारी आहे, जी शिकते, तर सामान्याच्या मुलींची सुरक्षितता याबद्दल मला शंकाच वाटते. एक महिला म्हणून महिला कोणत्याही पक्षाची असतो, कोणत्याही जातीची असो, ती महिला असते आणि महिलाचा सन्मान ठेवणे हे प्रत्येक समाज घटकाचं एक काम असतं. मला एकच सांगायचंय, सगळ्या मिळून आपण तर आज निवेदन दिलंय, पण सगळ्या जिल्ह्याच्या कलेक्टरांनी हे निवेदन मुख्यमंत्र्यापर्यंत पोहोचवलं पाहिजे आणि संपदाला न्याय मिळाला पाहिजे, हीच अपेक्षा माझ्याकडून आहे.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.